श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, घरामध्ये रात्रंदिवस मेहनत करताय, खूप पैसा येतोय, परंतु हा पैसा स्थिर रूपाने घरामध्ये वास्तव्य करत नाही. घरात येणारा पैसा हा कोणत्या मार्गाने कोठे जातो हे समजत नाही. घरातील अगदी लहानांपासून वृद्धांपर्यंत प्रत्येक जण रात्राची दिवस, दिवसाची रात्र करून मेहनत करत आहे. प्रत्येकजण होता होईल त्या त्या परीनं प्रयत्न करून घरात पैसा कसा येईल, घर सुखासमाधान आनंदात कसे चालेल, आपला जो उद्योग व्यवसाय आहे, जो धंदा पाणी आहे तो कसा वाढेल, त्यामध्ये आपल्याला कशी प्रगती होईल आणि आपण कसं प्रगतीपथावरती जाऊ हा प्रयत्न करत असतो. प्रत्येकाची इच्छा असते की शून्यामधून वरती जावं, शून्यातून आपण खूप काही कमवावं, आपलं घर असावं, बंगला असावा, गाडी असावी, त्याचप्रमाणे आपली जमीन जुमला असावं, आपल्या मुलांचं व्यवस्थित असं शिक्षण, करिअर व्हावं आणि सर्व काही <clears throat> सर्व काही असं सुरळीत चालावं असं प्रत्येकाला वाटत असतं आणि त्यासाठी आपण कष्टही घेत असतो. परंतु अचानकपणे काय होतं हे माहिती नाही. घरात येणारा पैसा त्याला वाटही तितकेच होतात आणि तो पैसा घरात जरी आला तरी तो क्षणिक असतो, तो कोणत्या ना कोणत्या मार्गाने जातो. भले आपले कर्ज असू, कर्जाचे हप्तेसुद्धा जात नाहीत. एखादं घर घेतलं, एखादा शॉप घेतलाय, ते समजा कर्जावरती किंवा हप्त्यावरती घेतले तर ते कर्ज, त्या कर्जाचे हप्ते ते सुद्धा जात नाहीत. अगदी नको नको झालेलं आहे. जर तुमच्या बाबतीत असं घडत असेल तर पैसा स्थिर राहावा, आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात, आपल्या सर्व स्वप्न पूर्ण व्हावीत, यासाठी आज मी काही उपाय तुम्हाला सांगणार आहे. यातील तुम्ही एक जरी उपाय केला तरी तुमच्या इच्छा आकांक्षा, तुमची स्वप्न, भले ते घराचं असो, भले ते नोकरीचं असो, भले कोणतं लग्नाचं असो, कोणतंही स्वप्न असो, कोणतीही इच्छा असो, ती पूर्ण होण्यासाठी आज जो उपाय सांगणार आहे तो खूप खूप लाभदायी असा आहे. उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत चला, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत निश्चित पोहोचली जाईल, तुम्हाला कोणतीही शंका राहणार नाही. ह्या उपायासाठी तुम्हाला साहित्य लागणार आहे. पहिला जो उपाय सांगणार आहे त्यासाठी ते इथे लागणार आहे हळद. आता हळद ही निगेटिव्हिटी दूर ठेवण्याचं काम करते, पॉझिटिव्हिटी खेचण्याचं काम करते, तसेच आपला गुरुग्रह आणि शुक्रग्रह मजबूत करण्याचं काम हळद करते. आणि हा जो उपाय आहे हा उपाय आपल्याला गुरुवारी करायचा आहे. गुरुवार हा लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असा उपाय आहे. तसेच गुरुवार हा दिवस इच्छापूर्तीसाठी धन दौलत, पैसा, पाणी, आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी समर्पित असा दिवस आहे. या दिवशी केलेले कोणतेही सेवा, उपाय, तोडगे हे फळाला येतात, याचं फळ निश्चित आपल्याला भेटतं.
फक्त उपाय करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवणं तितकंच गरजेचं आहे. जर तुमच्या मनामध्ये किंतु परंतु येत असेल तर तुम्हाला उपायाची प्रचिती यायला निश्चितच वेळ लागणार आहे आणि जर किंतु परंतु येत असेल तर तुम्ही उपाय नाही केला तरी अतिशय उत्तम. हे पहा, उपाय सेवा तोडगे आपण यासाठी करतो की आपल्याला कामधंदाच करायचा नाही यासाठी करतो का, तर नाही. तर आपण जो कामधंदा करत आहोत, जी मेहनत करत आहोत, त्याला आपल्या भाग्याची साथ भेटावी, त्याला आपल्या नशिबाची साथ भेटावी. आपल्या कर्माला नशीब आणि आपल्या भाग्याची साथ जर भेटली तर आपला उद्योग व्यवसाय, आपलं जीवन हे सुखकर संपन्न व्हायला मदत होते. त्यासाठी आपण हे तोडगे किंवा सेवा वगैरे करत असतो. हे करतानाच आपल्याला आपलं जे कामाचं स्पीड आहे, जे काही आपण मेहनत घेत आहोत ते मेहनतही करतच राहायचं आहे. तर पहिला उपाय आहे तो हळदीचा. तुम्हाला काय करायचं आहे, गुरुवारी रोज स्नान करताना, म्हणजे दर गुरुवारी, रोज म्हणण्यापेक्षा दर गुरुवारी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. घरात जितके व्यक्ती असतील प्रत्येकाच्या बकेटमध्ये चिमूट चिमूटभर हळद टाकायची आहे. ह्या हळदीच्या पाण्याने आंघोळ केल्यामुळे तुमचा जो गुरुग्रह आहे हा स्ट्रॉंग होण्यास मदत होते. आणि ज्याचा गुरुग्रह मजबूत, ज्याचा गुरुग्रह स्ट्रॉंग, त्याच्या आयुष्यामध्ये पैशाशी रिलेटेड असतो, धनाशी रिलेटेड असो किंवा कोणत्याही सुखसोयींशी रिलेटेड असो, त्याच्या इच्छेशी रिलेटेड असो, सर्व इच्छा ह्या पूर्ण होतात. त्याची कोणतीही इच्छा अपूर्ण होत नाही. त्याला कधीही दारिद्र्याचा, कधीही कोणत्याही प्रकारच्या पैशाशी रिलेटेड किंवा कोणत्याही समस्येशी रिलेटेड सामना करावा लागत नाही. त्यानंतर ना दुसरा जो उपाय आहे, दुसरा उपाय असा आहे, तुम्हाला एका बाउलमध्ये हळद घ्यायची आहे. बाउल म्हणा किंवा एखादं फुलपात्र म्हणा, त्यामध्ये हळद घ्यायची आहे. कितीही घ्या, चिमूटभर घ्या, हा सॉरी चिमूटभर नाही म्हणता येणार, अर्ध फुलपात्र घ्या किंवा मुठभर घ्या. मुठभर जरी घेतली तरी चालेल. ती त्या बाउलमध्ये घ्यायची आहे. आणि <clears throat> जेथे बेलाचं झाड आहे, जेथे बेलपत्राचं झाड आहे, बेलपत्र म्हणजे जे महादेवाच्या पिंडीवरती आपण पान चढवतो ते बेलपत्र, ज्या बेलपत्राचं झाड जिथे आहे तेथे तुम्हाला ही हळद घेऊन जायचं आहे. तिथे गेल्याच्या नंतर ना तुम्हाला बेलपत्राची 3 पानं घ्यायची आहेत. पानं किडलेली, तुटलेली, कुरतडलेली अशी नसावीत. व्यवस्थित अशी व्यवस्थित अशी 7 पानं घ्यायची आहेत. सॉरी चुकलं, व्यवस्थित अशी 7 पानं तुम्हाला बेलपत्राची घ्यायची आहेत. 3 नाही 7 पाने तुम्हाला बेलपत्राची घ्यायची आहेत. ही पानं घ्यायची, त्या पानाला पाठीमागे डेट असतो, थोडासा अशी गाठीसारखा जो डेट असतो, जी काडी असते त्या काडीला एक गाठ असते. ती गाठ तुम्हाला तुमच्या नखाच्या साह्याने काय करायची आहे, कट करायची. ती गाठ ठेवायची नाही. सातही बेलपत्रांच्या त्या गाठी काढून घ्यायच्या. त्यानंतर ना बेलपत्राच्या मुळापाशी, म्हणजे जे खोड आहे खाली, जिथं त्याची मुळं आहेत त्या झाडाची, तेथे एक छोटासा खड्डा करायचा. छोटासा खड्डा म्हणजे इतका जरी केलात तरीही चालेल किंवा एक इत खड्डा जरी केलात तरी चालेल. एक खड्डा करायचा. खड्डा केल्याच्या नंतर ना जातानाच एक तांब्याभर पाणी, त्यानंतर ना हळद हे घेऊन जायचं, धूपदीप अगरबत्ती हेही घेऊन जायचं. आणि गेल्याच्या नंतर ना प्रथम तो खड्डा करायचा. खड्डा केल्याच्या नंतर तिथे पाणी शिंपडायचं, थोडंसं गोमूत्र नेलं असेल गोमूत्र शिंपडून घ्या. त्यानंतर ना गंगाजल असेल गंगाजल शिंपडा, जर गंगाजल नसेल तर गुलाब पाणी, अत्तर वगैरे शिंपडून घ्या. त्यानंतर ना ही जी पानं तुम्ही झाडाची तोडलेली आहेत, हे तोडण्यापूर्वी त्या झाडाची क्षमा मागायची आहे, क्षमा याचना करायची आहे. त्या झाडाला प्रार्थना करायची आहे की मी माझ्या आयुष्यामध्ये हे हे सुख किंवा माझी ही ही इच्छा पूर्ण होण्यासाठी तुझी 7 पानं तोडत आहे, तर मला क्षमा करावी आणि मी जो काही उपाय करत आहे तो उपाय फळास न्यावा आणि माझी सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण व्हावीत, अशी प्रार्थना करायची आहे. आणि प्रार्थना करून झाल्यानंतर पानं तोडल्याच्या नंतर ना प्रथम पाण्याने व्यवस्थित अशी ती पानं धुवून घ्यायची, व्यवस्थित अशी कोरडी एका कपड्याने करून घ्यायची. त्यानंतर ना एक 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 पान अशा पद्धतीने तुम्हाला त्या खड्ड्यामध्ये 7ही पानं लाईनशीर ठेवायची आहे. पानाचा जो दांडा आहे तो दांडा तुमच्याकडे करायचा. जे वरचं पान आहे म्हणजे त्या पानाला बेलपत्राला तीन हे असतात, 3 पानं असतात, वरती एक आणि दोन्ही साईडला 2 अशी. तर जे वरचं पान आहे ते म्हणजे वरची जी साईड आहे ती खोडाकडे करायची आणि जो दांडा आहे तो दांडा तुमच्याकडे करायचा. अशा पद्धतीने 7ही पानं ठेवायची. त्यानंतर एका बाउलमध्ये तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आणि थोडंसं पाणी टाकायचं. पाणी टाकून घट्ट पेस्ट तयार करायची. घट्ट पेस्ट तयार करून तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा किंवा तुमच्यावरती जे काही कर्ज आहे, कर्जाची रक्कम असेल, आता समजा तुमच्यावरती कितीही कर्ज असू द्या, जी काही रक्कम असेल, जी ठोक रक्कम आहे तो आकडा तुम्हाला फक्त त्या पानावरती लिहायचा आहे. आता समजा तुम्हाला आकडा माहिती नाही पण कर्ज भरपूर आहे तर फक्त कर्ज असं लिहिलं तरी चालेल आणि तुमची जी इच्छा आहे ती फक्त इच्छा असं लिहिलं तरी चालेल. सातही पानांवरती कर्जाची अमाऊंट लिहा किंवा कर्ज असं लिहा किंवा तुमची इच्छा असं लिहा. आणि हे करून झाल्याच्या नंतर ना धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्या. त्यानंतर ना जी उरलेली हळद आहे, जी तुम्ही हळद तिथे नेलेली आहे, जी उरलेली हळद आहे ते हळद तुम्हाला काय करायची आहे, तुमच्या उजव्या हाताच्या तळ हातावर घ्यायची आहे किंवा मुठीत घ्यायची आणि अशा प्रकारे मुठीने अशा प्रकारे सातही त्या बेलपत्रांवरती ती हळद टाकायची. टाकून झाल्याच्या नंतर हात जोडायचे, प्रार्थना करायची, ओम नमः शिवाय या मंत्राचा 51 वेळा नामस्मरण करायचं. श्री स्वामी समर्थ या मंत्राचं 108 वेळा नामस्मरण करायचं. आणि त्यानंतर ना प्रार्थना वगैरे करून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला तिथून सरळ घरी यायचं आहे. हा उपाय तुम्ही कंटिन्यू 11 गुरुवार जरी केलात, 11 गुरुवार जरी केलात तर 11व्या गुरुवारपर्यंत तुमची इच्छा, तुमचं स्वप्न, तुमचं कोणतंही कर्ज असू द्या, त्या कर्जाचे हप्ते फिटत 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 येताना तुम्हाला दिसतील. ते कर्जाचे हप्ते फिटण्यासाठी कोणता ना कोणता मार्ग रिकामा होताना दिसेल. इतका छान, इतका प्रभावी असा हा उपाय आहे. निश्चित तुम्ही सांगितलेल्या दोनही उपायांपैकी जो उपाय करणं शक्य आहे तो उपाय तुम्ही करू शकता. तुमच्या इच्छाशक्तीनुसार उपाय करू शकता. हा जो उपाय आहे हा उपाय घरातील महिला असो, पुरुष असो, कोणीही करू शकता. फक्त ज्यावेळेस पिरियड, सुतक, विटाळ असेल त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करता येणार नाही.
परंतु 11 गुरुवार सातत्याने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. भलेही तुमची इच्छा दुसऱ्या तिसऱ्या गुरुवारीच पूर्ण जरी झाली तरीही जो उपाय करत आहात तो मध्ये सोडायचा नाही. तर 11 गुरुवार कंटिन्यू तुम्हाला हा उपाय करतच राहायचा आहे. नाहीतर माझी इच्छा पूर्ण झाली आता कशाला करू असं नाही. तुमची इच्छा जरी पूर्ण झाली तरीही आपण जो 11 गुरुवारचा जे काही संकल्प केलेला आहे 11 गुरुवार तुम्हाला ही सेवा कंटिन्यू करायची आहे. तुम्हाला जेव्हा जेव्हा अडचण येतील, जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटेल त्यावेळेस तुम्ही निश्चित हा उपाय करू शकता, ही सेवा करू शकता. तर पहा, खूप छान खूप प्रभावी अशी मी सेवा तुम्हाला सांगितली आहे, उपाय तुम्हाला सांगितलेला आहे, निश्चित तुम्ही करू शकता. आवाज थोडा लो येईल, मला माफ करा, तब्येत थोडीशी व्यवस्थित नाही आहे <clears throat> म्हणून तुम्हाला आवाज थोडा कमी येईल, त्यासाठी क्षमस्व. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगत चला, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा मी प्रयत्न करत राहील. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.